दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी महापालिकेच्या निष्क्रियतेचा आणखी एक मोठा नमुना समोर आलाय दोन हजार अठरा पासून नवीन गणेश कुंड निर्मिती तसंच खोली रुंदी करण्याची मागणी नागरिक करत असतानाही ना महापालिकेनं अजूनही कोणतीच ठोस कारवाई केली नाहीये दरवर्षी गणेश विसर्जनावेळी छोटे कुंड असल्यानं गणेश मूर्तींची विटंबना होते कर्मचारी आणि जागेच्या कमतरतेमुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय पंधरा ऑगस्ट रोजी ध्वजारोहणावेळी आंदोलन केलेल्या नागरिकांना महानगरपालिकेनं ना लेखी आश्वासन दिलं होतं मात्र आज सहा वर्षानंतरही तोच प्रश्न कायम आहे याच निषेधार्थ मोहन कांबळे या एका संतप्त तरुणानं अनोखं आंदोलन केलंय शहरवर भीक मागून जमा झालेली रक्कम थेट महापालिका आयुक्तांच्या दालनात जमा आहे आंदोलकाला पाहताच आयुक्त आणि शहर अभियंता कार्यालयातून पळ काढल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय

माझ्याकडे अठ्ठावीस वर्षावीस महिन्याला पत्र देतो जानेवारीच्या बजेट मध्ये देतो फेब्रुवारी सांगितलं मार्चच्या बजेट मध्ये म्हणजे जर महिन्याला पत्र दिलेलं असताना माझ्या पत्राची का या आंदोलनाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय महापालिकेविरोधात नागरिकांचा रोष प्रचंड वाढलाय आश्वासनं देऊनही कृती शून्य हीच मालेगाव महापालिकेची खरी ओळख असल्याची टीका नागरिकांमध्ये होत आहे